भिडणार आता भिडणार, जरी आलं तुफान नव्या दमान रोखणार. गाजणार आता गाजणार, शिवरायांचा मान भगव्याची शान राखणार. एक सोनेरी पान रे, लाख जीवांचा प्राण रे. जय भवानी जय शिवाजी जय घोष हा चालला.
मावळ लोकसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे उमेदवार संजोग वाघेरे पाटील यांचा उमेदवारी अर्ज दाखल करण्याकरिता पिंपरी येथे भव्य बाईक रॅली, जाहीर सभा आयोजित करण्यात आली होती. यावेळी उपस्थित महिला वर्ग आणि तरुणांची संख्या ही लक्षणीय होती. महाविकास आघाडीचे संजोग वाघेरे पाटील यांच्या पाठीशी मावळचा विकास करण्यासाठी मावळसोबतच रायगडातील जनता ठामपणे उभी राहील असा विश्वास प्रीतम जनार्दन म्हात्रे यांनी व्यक्त केला आहे.
मावळचा खरा शिलेदार हाय शिवसेनेचा कोहिनूर. मावळचा खरा शिलेदार हाय शिवसेनेचा कोहिनूर. बाळासाहेबांचा पाठीशी हात, उद्धव साहेबांची लाभली साथ. संयमी नेतृत्व जोडणारा नेता, गरिबांचा तो कैवारी. आता फक्त संजोग वाघेरे पाटील, आता फक्त संजोग वाघेरे पाटील, आता फक्त संजोग वाघेरे पाटील, आता फक्त संजोग वाघेरे पाटील. लढवया भूमीचा मर्द हा मावळा, घेऊन हाती मशाल. बलदंड शरीर, तल्लख बुद्धी, हो ख्याती त्यांची विशाल. अरे येतील जातील कित्येक मावळात, घुमल एकच आवाज. आता फक्त संजोग वाघेरे पाटील, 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 आता फक्त संजोग वाघेरे पाटील.
हे लढवय्या भूमीचा मर्द हा मावळा घेऊन हाती मशाल. बलदंड शरीर, तल्लख बुद्धी, हो ख्याती त्यांची विशाल. लढवय्या भूमीचा मर्द हा मावळा घेऊन हाती मशाल. बलदंड शरीर, तल्लख बुद्धी, हो ख्याती त्यांची विशाल. अरे येतील जातील कित्येक मावळात घुमल एकच आवाज. आता फक्त संजोग वाघेरे पाटील, आता फक्त संजोग वाघेरे पाटील, आता फक्त संजोग वाघेरे पाटील, आता फक्त संजोग वाघेरे पाटील.
aajchiudyog nagri न्यूजला सबस्क्राईब, बेल आयकॉनला प्रेस करा, लाईक, कमेंट आणि शेअर करा.